Audio Jungle.
शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकाना जाळीत गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. शेवगाव येथील साई गणेश किराणा दुकानाला नष्ट करण्याच्या उद्देशाने तीन अनोळखी इसमांनी त्यांच्याकडील बॉटलमधून पेट्रोल डिझेल सदृश्य ज्वालाग्राही द्रव्य दुकानाच्या शटरवर ओतून किराणा दुकान पेटवून देऊन दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. सदर घटनेबाबत राहुल सीताराम कोळगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यांना तत्काळ अटक करण्याकरता स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अधिकारी हरीश भोये व पोलीस अंमलदार राहुल द्वारके, फुरकान शेख, सोमनाथ झांबरे, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, सोनल भागवत, चालक चंद्रकांत कुसळकर तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर व पोलीस अंमलदार नकुल फलके, दादासाहेब खेडकर अशांचे पथक नेमून आरोपी तत्काळ अटक करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी हे तपोवन रोड अहिल्यानगर येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तत्काळ तपोवन रोड येथे सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांचे नाव निलेश शिवाजी नेहुल, गौरव सॅमसन उजागर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या इसमांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच त्यांच्याकडे गुन्हा करता वेळी आणखी कोण साथीदार होते काय याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी सांगितले की आम्ही दोघे व अभिषेक बाळासाहेब साळवे अशांनी मिळून केल्याचे सांगितले आहे. ताब्यातील दोन आरोपी शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सात दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे सव्वीस तीनशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत आहे.
Audio Jungle.